Bhakti Vijay Granth Marathi Kathasaar. अध्याय 31वा. भक्त रामदास. भक्त रामदास हा डाकुरास राहत होता. तेथून एकसारखा 25 वर्ष तो द्वारकेस दर एकादशीला दर्शनास जात असे. प्रत्येक एकादशीच्या वेळी एक सागाच्या लाकडाचा तुकडा कोरून त्यात तुळशीचे रोप लावायचे आणि ते हातावर घेऊन द्वारकेपर्यंतचा प्रवास करायचा, असा त्याचा नियम होता. द्वारकेस गेल्यावर देवाला त्या तुळशी तो मोठ्या भक्तीने वाहत असे. हा घरंदाज ब्राह्मण असून ह्याची स्थिती अगदी विरक्त होती. पुढे वृद्ध झाल्यामुळे रामदासाला द्वारकेपर्यंत चालण्याची शक्ती राहिली नाही. तेव्हा एके समयी त्याने देवाला सांगितले की आता यापुढे माझे इकडे येवणार नाही, यासाठी ही आमची शेवटचीच भेट समज. हे ऐकताच देवाच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले. त्याने भक्तास पोटाशी धरले आणि म्हटले भगवंताने की मी तुझ्या भक्तीने इतका ऋणी झालो आहे की ते ऋण माझ्याने कधीही फिटायचे नाही. आता मीच तुझ्या डाकुरास येतो, मला रथात घालून तू घेऊन चल. मग त्याने देवाला रथात घालून रातोरात डाकुरास आणले. परंतु त्याच्या पोटात धास्ती होती की पुजारी देवाच्या शोधासाठी इकडे येतील, म्हणून त्याने ती मूर्ती गावाबाहेर एक मोठे तळे होते त्या तळ्यात लपवून ठेवली. दुसरे दिवशी प्रातःकाळी द्वारकेतील पुजारी देवालयात आले तेव्हा मूर्ती दिसेना म्हणून ते फार चिंताक्रांत झाले. नंतर तपास करताना त्यांना समजले की रामदासाने देवाची मूर्ती रथात घालून नेली. मग ते पुजारी शोध करत डाकुरास आले. त्यांनी रामदासास विचारले तेव्हा त्याने कानावर हात ठेवले. ते त्या पुजाऱ्यांना खरे वाटले नाही. त्यांनी सर्व ठिकाणी शोध केला तरी थांग पत्ता लागेना. शेवटी एक बर्ची घेऊन ते त्या तळ्यात शोध करण्यास गेले. तेथे ती बर्ची देवाच्या उरात लागली, तेणेकरून उदक तांबडे झाले. मग त्यांनी ती मूर्ती बाहेर काढली आणि ती द्वारकेस नेण्याची तयारी करू लागले. तेव्हा रामदासास काळजी वाटू लागली. तो देवास म्हणाला की हे गोपाळकृष्णा, मी डाकुरास राहीन, मला तू तेथे ने. या तुझ्या म्हणण्यावर मी तुला इथे आणलं रे, आणि पुजाऱ्यांनी शोध करते वेळेस मी नाकबूल झालो, परंतु त्यांनी तुला शोधून काढून तळ्यातून बाहेर काढलंच. तेव्हा आता कोणती युक्ती योजावयाची ती मला सांग, असे रामदासाने देवास विचारल्यावर देवाने रामदासाला सांगितलं की पुंडलिकासाठी जसा मी पंढरपुरास राहिलो आहे तसाच तुझ्यासाठी मी इथे डाकुरात राहीन, तू काळजीत पडू नकोस. माझ्या भारंभार सुवर्ण देण्याचे तू पुजारी ब्राह्मणांना कबूल कर. माझ्या वजना इतकं सोनं दे, म्हणजे ते द्रव्यलोभासाठी मला न घेता आले तसेच परत जातील. परंतु इतके सुवर्ण कुठून आणू, असं रामदासाने विचारलं. तेव्हा कृष्णाने सांगितलं की तुझ्या बायकोच्या नाकात वालभर सोने आहे, ते तराजूत टाका, म्हणजे त्याच्या भारंभार माझे वजन होईल. दुपारी भेटल्यावर रामदासाने पुजाऱ्यांना सांगितलं की मी देवाच्या भारंभार सुवर्ण देतो, पण तुम्ही मूर्ती नेऊ नका. हे त्या पुजाऱ्यांनी मान्य केले. परंतु तेथील गावकऱ्यांना रामदासाची परिस्थिती माहीत असल्यामुळे ते रामदासाची निंदा करून म्हणाले की तुला खाण्यासाठी पोटभर अन्न नाही, अशा स्थिती असताना मूर्तीच्या भारंभार सुवर्ण वजन इतकं सोनं कुठून देशील? ही गोष्ट कशी कळेल?
कशी घडेल? तेव्हा रामदासाने उत्तर दिलं की माझ्यासाठी देव द्वारका सोडून डाकुरास आला असताना तुम्ही अजून मला दरिद्री म्हणता याचं आश्चर्य वाटतं. नंतर पुजाऱ्यांनी एक तराजू आणला आणि एका पारड्यात देवाला ठेवलं त्या मूर्तीला आणि दुसऱ्या पारड्यात भारंभार सोनं ठेव असं रामदासास सांगितलं. तेव्हा रामदास घरी जाऊन बायकोच्या नाकातील वालभर सोन्याचे सुंकले होते ते घेऊन आला. त्याने कृष्णाची प्रार्थना केली की जर मी तुझा भक्त असेन आणि तूही जर नक्कीच भक्तवत्सल असशील तर कृष्णा, या वालभर सोन्याच्या वजनाचे हे पारडे जड होऊन खाली जाऊ दे. असे बोलून रामदासाने दुसऱ्या बाजूस तुळशीपत्रासह सुवर्ण ठेवताच ते पारडे खाली गेले आणि प्रभूचे पारडे वर गेले, हलके झाले. हा चमत्कार पाहून देवांनी पुष्पवृष्टी केली. यामुळे तेथे जमलेली सर्व मंडळी आश्चर्यचकित होऊन रामदासाला शरण गेली. द्वारकेचे पुजारी परत द्वारकेस गेले आणि त्यांनी तेथे दुसरी नवी मूर्ती करून बसवली. त्यावेळेपासून रामदासासाठी कृष्ण डाकुरास राहिला. म्हणून सर्व यात्रेकरू प्रथम डाकुरास जाऊन मग द्वारकेस दर्शनाला जातात. रामदास प्रेमाने तेथेच ईश्वराचे कीर्तन करून आपला काळ घालवून लोकांना भक्तिमार्गास लावत होता. इति शुभम. पुढील अध्याय 32वा, निराधारी ब्रह्मचारी. निराधार ब्रह्मचारी आणि कल्याण हे दोन ब्राह्मण तीर्थयात्रा करत फिरत असताना त्यांची रामेश्वराला भेट झाली. कल्याण हा हरिद्वारचा राहणारा असून निराधारी हा गौड देशातील होता. त्यावेळी शिवरात्र पर्वणीकरता रामेश्वरास लाखो यात्रा जमली होती. वरील दोघा ब्राह्मणांची येथे ओळख झाल्यानंतर ते दोघे एकविचाराने पुढे यात्रा करू लागले. ते फिरत फिरत मथुरेत आले. तेथे कल्याण हिवतापाने आजारी पडला. तो 6 महिन्यापर्यंत बरा झाला नाही. त्याची बायको, मुलगा, कन्या घरी होती, परंतु ती लांब राहिल्यामुळे निराधारी ब्रह्मचारी याने 6 महिने मथुरेस कल्याणाच्या औषधोपचार केले आणि त्याचा जीव वाचवला. कल्याण बरा झाल्यावर त्याने उपकाराची फेड म्हणून त्या ब्राह्मणास आपली कन्या देण्याचा संकल्प केला. ही गोष्ट त्याला सांगितली. ते ऐकून ब्रह्मचारी म्हणाला की जर ही गोष्ट घडली नाही तर गृहस्थाश्रम नाही आणि ब्रह्मचर्यही नाही असं माझं होईल. यासाठी कोणीतरी साक्षी पाहिजे. कल्याणाने ते बोलणे मान्य केले आणि श्रीकृष्णाच्या समोर त्या ब्रह्मचार्याच्या हातावर कन्यादानाचे उदक घातले, संकल्प केला. नंतर दोघांना तेथून हरिद्वारास ते दोघं गेले. कल्याणने मथुरेतील सर्व वृत्तांत बायको आणि मुलीला सांगितला, परंतु ती या गोष्टीस होकार देईना. ब्रह्मचारी घरचा एकटा असल्यामुळे या झोटिंगास कन्या देण्यापेक्षा तिला विहिरीत लोटणे किंवा तशीच अविवाहित ठेवणे चांगले असे त्यांनी त्याला स्पष्ट उत्तर दिले. तेव्हा कल्याणचा नाईलाज होऊन त्याने ब्रह्मचार्याला तसे कळवले. मग ते दोघे राजाकडे आले आणि त्यांनी राजाला सर्व वर्तमान सांगितले. तेव्हा राजा म्हणाला की साक्षीदाराची जबानी घेतल्या वाचून मी काही निकाल देऊ शकत नाही. तेव्हा ब्रह्मचार्याने सांगितले की मथुरावासी कृष्ण जो रुक्मिणीकांत आहे त्याच्यासमोर हे बोलणे झाले आहे, परंतु राजाने साक्षीदारास घेऊन ये म्हणून ब्राह्मणास सांगून त्याला वाटेस लावले.
राजाची आज्ञा झाल्यावर निराधारी ब्रह्मचारी मथुरेस आला आणि अति आर्जवाने विनंतीने हरिद्वारच्या राजदरबारापर्यंत यावे म्हणून श्रीकृष्णाची प्रार्थना करू लागला. तेव्हा भक्तवत्सलास भगवंतास कीव येऊन दया येऊन तो निराधार ब्रह्मचारीसोबत जाण्यास तयार झाला. त्यावेळी देवाने अशी अट घातली की तू पुढे आणि मी मागे, याप्रमाणे आपण चालू. तू मागे परतून पाहू नकोस. तू जेथे मागे वळून पाहशील तेथेच मी राहीन. ते मान्य करून तो श्रीकृष्णास घेऊन चालला. त्यांनी बराच मार्ग क्रमला. पुढे हरिद्वार फार तर अर्धा कोस राहिला असेल. इतक्यात ब्रह्मचार्याने चुकून मागं पाहिलं. तेव्हा देवाने त्याच ठिकाणी उभं राहून म्हटलं की आता मी पुढे येणार नाही, तू राजाला माझ्याकडे घेऊन ये. निराधार ब्रह्मचार्याने राजवाड्यात जाऊन हे वर्तमान राजाला सांगितलं. तेव्हा सर्वांना नवल वाटलं. राजाने ब्रह्मचार्यास साष्टांग नमस्कार घातला आणि श्रीकृष्णाची चतुर्भुज मूर्ती जेथे उभी होती तेथे हजारो लोकांनिशी येऊन देवाचे दर्शन घेतले. राजाने संतांना विचारल्यावर ते म्हणाले की मथुरावासी श्रीकृष्ण भगवान तो हाच आहे. भक्ताचे कार्य करण्यासाठी येथे तो आला आहे. नंतर राजाने स्वतः साहित्य पुरवून कल्याणाच्या मुलीचे लग्न निराधारी ब्रह्मचार्याशी मोठ्या समारंभाने कृष्णाच्या समक्ष लावले. ती कृष्णाची मूर्ती तेथून पुढे हरिद्वारास राहिली आणि मथुरेस नव्या मूर्तीची स्थापना झाली. इति शुभम. पुढील अध्याय 33वा. भक्त सूरदास. सूरदासाच्या जन्माची कथा अशी आहे की कृष्णावतारामध्ये एकदा बरेच दिवस श्रीकृष्ण सत्यभामेच्या मंदिरात गेला नाही. त्या वियोगाने तिचे प्राण व्याकुळ झाले. इतक्यात अक्रूर तिच्या मंदिरात आला. त्याला सत्यभामा म्हणाली की अक्रूर, कसेही करून आत्ताच श्रीकृष्णास घेऊन ये आणि माझी भेट करव, नाहीतर माझे प्राण राहणार नाहीत. तेव्हा अक्रूराला मोठा पेच पडला. श्रीकृष्ण ताबडतोब कुठे सापडणार नाही आणि सत्यभामेच्या जीवाचे काही बरे वाईट झाल्यावर पुन्हा श्रीकृष्ण आपल्यावर रागवणार, म्हणून तो स्वतःच श्रीकृष्णाचे रूप घेऊन मंदिरात आला. इतक्यात प्रत्यक्ष कृष्ण तेथे येऊन उभा राहिला आणि रागावून अक्रूरास बोलू लागला की मी नसता माझ्या मंदिरात कपटरूपाने येऊन राहिलास, तू कलियुगात आंधळा होशील आणि सत्यभामे तू दाशी होशील. हा कृष्णाचा शाप ऐकून अक्रूराने हात जोडून विनंती केली की देवा, तू अंतरसाक्ष आहेस. मी जर ह्यावेळी कृष्णरूपाने सत्यभामेच्या नजरेस पडलो नसतो तर तिने प्राण दिला असता. हे आपण जाणत असून शाप कसा दिला? माझे हे कृत्य तिला धीर देण्यापुरतेच होते. त्यावर कृष्णाने अक्रूराला सांगितले की मी जो शाप तुम्हाला दिला आहे तो बाह्यातकारी असून म्हणजे वरवरचा असून माझ्या मनात तुमच्याविषयी राग नाही. तुम्ही कलियुगात जन्म घेऊन जगाचा उद्धार करावा. तुम्हा दोघांच्या एके ठिकाणी भेटी होतील, त्याचवेळी मी तुम्हाला दर्शन देऊन माझ्या स्वरूपी मिळवेन. त्या शापानुसार अक्रूर मथुरेकडील प्रांतात जन्म घेऊन अवतरला. त्याचे नाव सूरदास. तो जन्मांध होता.
तो रात्रंदिवस कीर्तन भजन करी. पुढे काही यात्रेकरूंच्या समागमे सोबतीने तो मथुरेत आला. तेव्हा श्रीकृष्णाचे ध्यान अंतर्यामी आठवून विनंती करू लागला की देवा, कृष्ण अवतारामध्ये मला विनाकारण शाप मिळाला. असे तो बोलतो आहे तोच त्याचे डोळे येऊन त्याला दिसू लागले. त्याने भगवंताचे रूप पाहून कृष्णाला आलिंगन दिले. पुढे कृष्णाने प्रसन्न होऊन सूरदासाला वरदान मागण्यास सांगितले. तेव्हा सूरदास म्हणाला की मी जन्मांध असल्यामुळे कोणताही पदार्थ पाहिला नव्हता, पण आज तुझ्या कृपेने मला दृष्टी आली आणि तुझ्या प्रेमरूपाचे दर्शन झाले. आता तुझे स्वरूपच सतत मनात राहावे अशी माझी इच्छा आहे, म्हणून मला पूर्वीसारखा आंधळा कर. मला हे बाकीचं काही पाहायचं नाही आहे. हे कृष्णाने भक्ताच्या इच्छेसाठी मान्य केले आणि सूरदास मथुरेतच राहिला. त्यावेळी अवंती नगरात भीमक राजा राज्य करत होता. त्याच्या पदरी 500 गवई होते गाणारे. त्या सर्वांमध्ये तानसेन नावाचा गवई फारच अप्रतिम गाणारा होता. त्याच्यासारखा राग रागिण्या गाणारा जाणणारा दुसरा कोणी गायक नाही असे राजा नेहमी म्हणत असे. एकदा तानसेनाने राजाला सांगितले की महाराज, असे कसे म्हणता, एकापेक्षा वरचढ असे नामांकित पुष्कळ गवई पडले आहेत. तेव्हा राजाने त्याला विचारले की दुसरा चांगला गवई कोण आहे ते सांग. तेव्हा तानसेनाने सूरदासाचे नाव सांगितले. मग राजाने मथुरेहून सूरदासास बोलवले. तेथे त्याचे एक महिनाभर सतत गायन आणि कीर्तन झाल्यामुळे अवंतीच्या लोकांचे चित्त नामस्मरणाकडे वळले. एके दिवशी राजा विलास मंदिरात बसलेला असताना सूरदासाचे गाणे ऐकण्याची त्याच्या स्त्रियांनी, राजाच्या पत्न्यांनी इच्छा दर्शवली. राजाने सूरदास आंधळा असल्यामुळे मनात मुळीच विकल्प न आणता त्याला जनानखान्यात नेले, स्त्रियांच्या महालात. तेथे राजाच्या 500 स्त्रिया शिवाय नाटकशाळा होत्या. त्या सूरदासाचे गाणे ऐकून खुश झाल्या. इतक्यात असा चमत्कार झाला की कृष्णाच्या शापामुळे दासी झालेली सत्यभामा तिथे आली. त्याबरोबर सूरदासास दृष्टी येऊन तो इकडे तिकडे पाहू लागला. तेव्हा सर्व स्त्रिया लज्जायमान होऊन महालात निघून गेल्या. ती दासी सूरदासाला पाहताच देहभान विसरली. तितक्यात श्रीकृष्ण प्रगट झाला आणि त्याने त्या दोघांना आपल्या स्वरूपात मिळवले, विलीन केले. इति शुभम. पुढील अध्याय 34वा, भक्त सेना न्हावी. सेना न्हावी हा एका बादशहाच्या पदरी नोकरीस होता. तो रात्रंदिवस हरिभजन करत असे. एके दिवशी तो स्नान करून पूजा करत बसलेला असताना सरकारकडून 3-4 बोलावणी आली. प्रत्येक वेळी घरात नाहीये, घरात नाहीये हा असं त्याच्या बायकोने सांगितलं. पण एका दुष्ट शेजाऱ्याने बादशहास असं कळवलं की सेना न्हावी देवपूजा करत घरातच बसला असून त्याच्या बायकोने तुम्हाला खोटे सांगितले. ते ऐकून बादशहाला क्रोध येऊन त्याने त्याची मोट बांधून त्याला नदीत टाकून देण्याची सेवकांना आज्ञा केली. इतक्यात भगवंत न्हाव्याचे रूप घेऊन बादशहाकडे गेला. ईश्वराला न्हाव्याच्या रूपात पाहताच बादशहाचा राग जाऊन तो मोठ्या आनंदाने श्मश्रू करण्यास बसला. म्हणजे सेना न्हाव्या आहे बुवा, हा सेना न्हावी आहे, आपल्याकडे आलाय असं समजून ईश्वराला पाहून सेना न्हाव्याच्या रूपात बादशहाने स्वतःची दाढी करण्याचं ठरवलं. श्मश्रू म्हणजे दाढी होत असताना ज्यावेळी बादशहा मान खाली करी त्यावेळी रत्नखचित वाटीतील तेलात ईश्वराचे जे प्रतिबिंब बादशहास दिसे ते त्याने वर पाहिले की नाहीसे होऊन समोर सेना न्हावी दिसावा. वाटीतील ते रूप पाहून बादशहा अगदी मोहित झाला आणि त्याचे देहभान नाहीसे झाले. श्मश्रू झाल्यावर, दाढी वगैरे झाल्यावर बादशहाने त्याला ओंजळभर होन दिले, मुद्रा दिल्या, सुवर्णमुद्रा. ते देवाने धोकटीत ठेवले आणि ती धोकटी म्हणजे ती थैली सेनाच्या घरी, सेना न्हाव्याच्या घरी ठेवली आणि आपण गुप्त झाले भगवंत. दोन प्रहरी बादशहाने पुन्हा सेना न्हाव्यास बोलावून घेतले. तो येताच सकाळची वाटी आणवली आणि म्हटले की सकाळी मला जे चतुर्भुज रूप वाटीत दिसत होते ते पुन्हा दाखव. हे त्याचं भाषण ऐकून सेना न्हावी विस्मित झाला. बादशहाला प्रातःकाळी रूप दिसले तसे पुन्हा दोन प्रहरी दिसेना, तेव्हा माझ्या रूपाने सकाळी विष्णूच आला असावा असे सेना न्हाव्याने समजून त्याचा धावा केला ईश्वराचा. तेव्हा बादशहास पुन्हा एक वेळ ते रूप दिसले. नंतर सेना न्हाव्यास आपल्या धोकटीमध्ये होनही दिसले, ते त्याने ब्राह्मणास वाटून टाकले. ह्या चमत्कारामुळे बादशहा विरक्त होऊन श्रीहरीचे भजन करू लागला आणि सेना न्हाव्यास परमसंतोष झाला. इति शुभम. पुढील अध्याय 35वा. भक्त सात्विक. औंढ्या जगन्नाथ क्षेत्रात सात्विक नावाचा एक राजा ईश्वराचा निस्सीम भक्त होऊन गेला. त्याची सर्वाभूती समदृष्टी असे. रोज ईश्वराची पूजा करून देवाचा प्रसाद मिळाल्याशिवाय तो राजा भोजन करत नसे. सात्विक नावाचा राजा. एके दिवशी प्रसादास थोडा अवकाश होता, उशीर होता, म्हणून राजा द्यूत खेळण्यासाठी बसला. काही वेळाने प्रसाद वाटण्यासाठी पुजारी आला. तेव्हा खेळाच्या नादात राजाने डावा हात प्रसाद घेण्यासाठी पुढे केला. तेव्हा त्यास प्रसाद न देता पुजारी पुढे गेला. बराच वेळ प्रसाद न आल्यामुळे राजाने प्रसादाला विलंब का म्हणून चौकशी केली. तेव्हा प्रसाद वाटून बराच वेळ झाला आणि आपण डावा हात प्रसाद घेण्यास पुढे केला म्हणून पुजाऱ्याने प्रसाद तेव्हा दिला नाही आणि पुजारी तेव्हा पुढे निघून गेला. हे ऐकून राजाला परम दुःख झाले. शेवटी ज्या हाताने आपण द्यूत खेळलो तो हात कापून घेण्याची शिक्षा घेण्याचा राजाने स्वतः मनात विचार ठरवला. नंतर राजाने प्रधानाला आज्ञा दिली की मी जेथे निसतो तेथे रोज गवाक्षामधून कोणी पिशाच्च येऊन हात घालत असतो, म्हणून आज रात्री त्याचा हात तोडून टाकावा. त्याचप्रमाणे रात्रीच्या वेळी प्रधान मंदिरात टपून बसला. नंतर राजाने शिक्षा घेण्याकरता आपला उजवा हात गवाक्षात घातला. तेव्हा ते पिशाच्चच आहे असे समजून प्रधानाने राजाचा हात तोडला. पण पुढे तो हात राजाचा आहे असं समजल्यावर प्रधानाला काळजी वाटू लागली. परंतु राजाने प्रधानाची समजूत घातली. तो माझा वैरी होता म्हणून मी तो हात तुझ्याकडून तोडवला, तू चिंता करू नको असे राजाने सांगितले. मग राजाने तो हात रथात घालून देवाकडे रवाना करून निरोप पाठवला की द्यूत खेळण्याच्या भरात तुझा प्रसाद घेण्यासाठी या हाताने कुचराई केली.
टाळाटाळ केली, म्हणून याला योग्य शिक्षा देण्याकरता तुझ्याकडे पाठवलं आहे. या हाताला योग्य ती शिक्षा करावी. दूतांनी राजाचा निरोप देवास सांगून हात पुढे ठेवला. हे राजाचे कृत्य पाहून सर्वांना आश्चर्य वाटलं. तेथील साधुसंतही राजाच्या निर्मळ भक्तीची स्तुती करू लागले. एवढे ऐश्वर्य असूनही राजाची भक्ती पाहून सर्व लोक आणि साधुसंत राजाची स्तुती गाऊ लागले. इतक्यात त्या हाताचा दवणा झाला. तो सेवकांनी नेऊन पुष्पवाटिकेत लावला. पुढे एक दिवस पुजारी सर्वांस प्रसाद वाटत असताना राजानेही आपला थोटा हात म्हणजे तुटलेला हात वर उचलला. तेव्हा तो हात पूर्ववत पहिल्यासारखा उगवला. ते पाहून सर्वांना आश्चर्य वाटले. त्यावेळी सर्व मंडळी राजाचा जय जयकार करू लागली. इति शुभम. कर्माबाई. ऐका कर्माबाई संताची कथा, भक्ताची कथा. कर्माबाई ही एका ब्राह्मणाची स्त्री जगन्नाथास राहत होती. ती गरोदर असतानाच तिचा भ्रतार नवरा मरण पावला. तेणेकरून तिला अनिवार्य दुःख झाले. पुढे ती प्रसूत होऊन तिला पुत्र झाला. तो पुत्र मोठा झाल्यावर तिने आवडीने आपल्या मुलाचे लग्न केले. त्या मुलालाही एक मुलगा झाला. परंतु नातवाचा जन्म होताच कर्माबाईचा मुलगा मरण पावला. त्यामुळे कर्माबाई एक क्षणही आपल्या नातवास विसंबत नसे, सोडत नसे. दुर्दैवाने तो नातूही पुढे मरण पावला. तेव्हा ती अगदीच उदास झाली. एके दिवशी असे झाले की काही यात्रेकरू जगन्नाथास जात असताना तिच्या घरी उतरले. तिची ती अवस्था पाहून त्यांनी चौकशी केली. तेव्हा तिने आपला सर्व वृत्तांत त्या साधूंना सांगितला. त्यावेळी त्यांनी तिला सर्व व्यवसाय सोडून जगन्नाथाची भक्ती करण्याचा उपदेश केला. त्यांनी तिला एक कृष्णाची मूर्ती दिली. त्या मूर्तीवर तिचे फार प्रेम बसले आणि नातवाप्रमाणेच तिने त्या मूर्तीचे लालन पालन पोषण केले. देवही तिचा भाव पाहून तिच्याशी बोलू लागला, तिच्या हाताने जेवू लागला. एके दिवशी काही अग्निहोत्री ब्राह्मण तिच्या घरी उतरले. त्यांनी तिचा आचार विचार पाहून म्हटले की ओवळ्याने पारोशाने जेवण करणे चांगले नाही. स्नान करून सोवळ्याने स्वयंपाक करावा आणि देवाला भोजन घालावे. हे ऐकून दुसरे दिवशी सर्व कामे आटोपून स्नान करून ती स्वयंपाक करू लागली. परंतु त्यामुळे देवाला नैवेद्याला उशीर झाला. तेव्हा पांडुरंगाने पुजाऱ्यास पाठवून तिला कळवले की देवाला सोवळ्या ओवळ्याचा बाधा नाही, यासाठी तू तसाच नैवेद्य घेऊन चल. ते मान्य करून ती तशीच नैवेद्य घेऊन गेली असताना प्रेमाने जगन्नाथाने भोजन केले. अद्यापि जगन्नाथास कर्माबाईची खिचडी आल्या वाचून दुसरा नैवेद्य दाखवत नाहीत. खिचडी आल्यानंतर नैवेद्य दाखवून मग प्रसाद वाटतात. शुद्ध भाव असला म्हणजे देव त्यात संतुष्ट असतो. इति शुभम. पुढील अध्याय 36वा. भक्त जनजसवंत. जनजसवंत या नावाचा एक भक्त श्रीमंत असून तो राम उपासक होता. त्याला 5 पुत्र होते. जनजसवंत जो दानधर्म करी तो त्याच्या मुलास सहन होत नसे.
आपला पिता सर्व दौलत संपत्ती वाटून आणि सावकारी बुडवून आपणास भीक मागावयाला लावेल असे समजून ते मुलं त्याला वडिलांना वैऱ्याप्रमाणे, शत्रूप्रमाणे मानत असे. जनजसवंत रात्रंदिवस भजन पूजनात काळ घालवी, तेही त्या मुलांना आवडत नसे. म्हणून त्यांनी आपल्या बापास मारून टाकण्याचा विचार चालवला. मग सावकाराचे ते मुलगे राजवाड्यात जाऊन राजास म्हणाले की आम्ही धनवान असून सावकार आहोत, परंतु आमच्या बापास चळ लागल्यासारखे, वेड लागल्यासारखे झाले आहे. तो सारी दौलत वाटून टाकून आम्हास भिकेस लावेल, यासाठी काहीतरी करा, त्याला बोलावून आणून शिक्षा द्या. त्या दुष्टपुत्रांच्या वचनावर भरवसा ठेवून त्या अविचारी राजाने जनजसवंतास बोलावून आणले आणि तो आल्यावर राजा त्या मुलांना म्हणाला की मी याला मारून टाकतो, तुम्हाला हे कबूल आहे का? तेव्हा मुलांनी त्याला मोठ्या आनंदाने संमती दिली. तेव्हा राजाने त्याची मोट बांधली, म्हणजे हातपाय बांधले आणि त्यात मोठे दगड ठेवून ती पाण्यात नेऊन सोडून देण्याचा हुकूम केला. तेव्हा जनजसवंत म्हणाला की मी श्रीरामचंद्रावर भरवसा ठेवून पैशाचा सदव्यय म्हणजे चांगला उपयोग करतो, दानधर्म करतो. तुमच्या या शिक्षेने माझ्या केसाला देखील धक्का लागणार नाही. सर्व जगाचा नियंता म्हणजे पालनकर्ता, संहारकर्ता, सगळा कंट्रोलर तो जो श्रीराम आहे तोच माझं रक्षण करेल. सावकार पुत्रांच्या सांगण्यावरून राजाने मोट बांधून, हातपाय बांधून जनजसवंत या भक्तास उदकात, पाण्यात सोडून दिले बुडवण्यासाठी. परंतु रामाने कासवरूप धारण करून सावकारास आपल्या पाठीवर उचलून धरले, ते म्हणजेच जनजसवंताला, आणि त्याचं रक्षण केलं. ते पाहून राजाला पश्चात्ताप होऊन त्याने जनजसवंताचे पाय धरून अपराधांची क्षमा मागितली आणि त्या दुष्टपुत्रांना शिक्षा केली. इति शुभम. याच अध्यायातील पुढील कथा पहा. सूरदास मनमोहन. सूरदास मनमोहन. भक्त सूरदास हा अकबर बादशहाच्या पदरी जेव्हा होता तेव्हा बादशहाची त्याच्यावर फार मर्जी होती. त्याने त्याला मथुरेचा अधिकारी करून पाठवले सूरदासाला. तो अधिकार मिळाल्यामुळे साधुसंतांची सेवा करण्यास मिळेल म्हणून सूरदासाला संतोष वाटला. तो बहुत करून आपला काळ सन्मार्गाने घालवी. मथुरेस गेल्यावर साधुसंतांची मनकामना पूर्ण करण्यात त्याने आपला सर्व पैसा खर्च केला. पुढे स्वतःचे पैसे संपल्यानंतर धर्मकार्यासाठी तो सरकारी पैसा खर्च करू लागला. त्यावेळी त्याने 80,10,000 इतके द्रव्य, इतकी संपत्ती खर्च करून धर्मशाळा, मठ बांधले आणि साधूंना भोजन इत्यादिकांची सोय करून दिली. परंतु सूरदासाचे हे कृत्य त्याच्या दिवाणास म्हणजे सेक्रेटरी सहन न होऊन त्याने दिल्लीस जाऊन बादशहाला कळवले की सूरदासाने तुमच्या सर्व पैशाची उधळपट्टी चालवली आहे. हे ऐकून बादशहाला राग आला आणि त्याने सूरदासाला आणण्यासाठी मथुरेस आपले दूत पाठवले. दूतांनी येऊन सूरदासाच्या वाड्यास वेढा दिला.
बंदी केली आणि सरकारी खजिन्यासह तुम्हास घेऊन येण्याकरता आम्हाला बादशहाने पाठवले आहे असे सूरदासाला कळवले. तेव्हा सूरदास बोलला की मी त्या संपत्तीचे जवाहीर घेऊन ठेवले असून मी स्वतः ते घेऊन बादशहाच्या भेटीस येणार होतो. तुम्हाला येथपर्यंत येण्याची व्यर्थ तसदी झाली, श्रम झाले. मग सूरदासाने त्या दूतांना उत्तम पक्वान्नांचे भोजन घालून त्यांना उंची वस्त्र देऊन संतुष्ट केले. नंतर त्याने 2 पेट्या आणून त्यात गारा भरल्या आणि त्या बंद करून वर शिक्का मोहर करून दूतांच्या स्वाधीन केल्या. मात्र त्याने बादशहास एक पत्र लिहून ते त्या पेटीत ठेवून असे कळवले होते की 2 वर्षांचा वसूल मी सद्धर्माकडे म्हणजे साधुसंतांच्या सेवेत खर्च केला आणि पळून गेलो आहे. ते सेवक भोजन करून रात्री निजल्यावर सूरदास अरण्यात पळून गेला. दुसरे दिवशी सूरदास पळून गेल्याचे समजल्यावर त्या दूतांना बादशहाची भीती वाटू लागली. त्यांनी सूरदासाचा शोध केला, परंतु तपास लागला नाही. मग ते दूत पेट्या घेऊन हस्तिनापुरात गेले, दिल्ली दरबारात गेले. त्यांनी बादशहास पेट्या देऊन सर्व वृत्तांत कळवला. तेव्हा बादशहा मनात विस्मित होऊन, आश्चर्यचकित होऊन त्याने ही गोष्ट बिरबलास सांगितली. नंतर पेट्या उघडून पाहतात तो आतून जवाहिराच्या ऐवजी गारा निघाल्या. त्यातील पत्र वाचून पाहिल्यावर मात्र पैशाचा व्यय सत्कारणी झाला म्हणून बादशहास थोडे समाधान वाटले. सूरदासाने सत्कर्मी द्रव्याचा व्यय केला असता त्याने द्रव्य उधळून टाकले अशी बातमी दिल्याबद्दल बादशहाने दिवाणास दोष दिला. बादशहाने सूरदासाचे पत्र स्वतः वाचले तेव्हा त्याच्या नेत्रातून अश्रू वाहू लागले. तो प्रधानाला म्हणाला की सूरदासाचा शोध करून एकदा तरी मला त्याच्याशी भेटण्यास घेऊन या. हे बादशहाचे भाषण ऐकून सर्वांना आनंद झाला. मग राजाने आज्ञापत्र लिहून ठिकठिकाणच्या अधिकाऱ्यांकडे रवाना केली. त्यात स्पष्ट लिहिले होते की मी शिक्षा करीन या भीतीसाठी सूरदास कुठेतरी फरारी आहे, तरी त्याचा शोध करून त्याला अभय देऊन त्याची भीती घालवून हुजुरास पाठवून द्यावे. त्या समयी सूरदास मथुरेस होता. त्याने हे वर्तमान ऐकले तेव्हा त्याला नवल वाटले आणि हा सर्व ईश्वराच्या कृपेचा प्रभाव समजून तो दिल्ली दरबारात बादशहास भेटण्याकरता स्वतः गेला. सूरदास अकबरास भेटल्यावर त्याचा त्याने सन्मान केला आणि पकडून आणण्यासाठी दूत पाठवण्याचा अन्याय झाला असेही राजाने बोलण्यात सांगितले. नंतर पूर्वीप्रमाणेच अधिकार चालवण्याची बादशहा त्याला परवानगी देऊ लागला. तेव्हा सूरदास बादशहास म्हणाला की मी आता या मायापाशातून सुटलो आहे. आता पुन्हा माझ्या हाती कारभार देऊन माझ्याकडून प्रपंचभार वाहवू नये, करून घेऊ नये. या त्याच्या बोलण्यावर अकबराने त्याला सांगितले की तू विरक्त झालास सूरदास, हे मी जाणून आहे, परंतु अद्याप 80,10,000 इतका सरकार दस्त आहे. तो वसूल केल्यास साधुसंतांच्या कामी लावण्याची मी परवानगी देतो. तेव्हा सूरदासाने विचार केला की जर या प्रकाराने परमार्थ घडत आहे तर तो का साधू नये.
म्हणून बादशहाच्या सांगण्याप्रमाणे सूरदास पुन्हा मथुरेत गेला आणि साधुसंतांच्या आगत स्वागतामध्ये आणि परमेश्वराचे कीर्तन भजन पूजन करण्यामध्ये आपला वेळ घालवू लागला. सूरदास स्वतः संत महिमापर कविता करत असे. त्यात त्याने सूरदास हा संतांचा दास आणि त्यांचा पादत्राण रक्षक असे काही ठिकाणी म्हटले आहे. ते ऐकून काही लोक म्हणू लागले की पाहिजे तशी कविता करून हा लोकांना उपदेश मात्र करतो, परंतु तसे वर्तन स्वतः सूरदासाकडून होणार नाही. एके दिवशी सूरदास देवदर्शनासाठी गेलेला असताना तेथे एक वैरागी दर्शनास आला. त्याने सूरदासाची परीक्षा पाहण्याच्या उद्देशाने आपल्या चपला वहाणा त्याच्या स्वाधीन करून म्हटले की मी दर्शन घेऊन येईपर्यंत माझ्या या चपला वहाणा तुमच्याजवळ आहेत, असू द्या, मी लवकर परत येतो. वहाणा त्याच्या सूरदासाच्या हवाली करून वैरागी देवळात गेला. ही कामगिरी बजावण्याचे सूरदासाच्या मनात फार दिवसापासून घोळत होतेच. तो योग ईश्वर कृपेने घडून आल्याने सूरदासाला समाधान वाटले. नंतर सूरदास पालखीतून उतरला आणि त्या बैराग्याच्या वहाणा चपला आपल्या वस्त्रात नीट गुंडाळून पोटाशी धरून महाद्वारी उभा राहिला आणि आपली पालखी त्याने घरी पाठवली. हे सर्व त्या वैराग्याने पाहिले. आपली वाट पाहून सूरदास घरी जाईल अशा विचाराने देवळात त्याने बराच वेळ काढला. सकाळपासून 2 घटका रात्र होईपर्यंत तो वैरागी देवळातच बसला. नंतर बाहेर येऊन पाहतो तो सूरदास तिथेच उभा दिसला. तेव्हा त्या वैराग्याला संतोष वाटला. वैरागी बाहेर आल्यावर सूरदासाने त्याच्यापुढे त्याच्या चपला वहाणा ठेवल्या. तेव्हा वैरागी म्हणाला की तू खरा वैष्णव आहेस सूरदास, मी तुझी परीक्षा पाहण्यासाठी हे कृत्य केले होते. नंतर वैराग्याने सूरदासाच्या मस्तकावर आपला वरदहस्त ठेवला, तेणेकरून सूरदासाला अनुताप झाला. मग सर्व संपत्ती लुटवून उपाधिरहित होऊन सूरदास ईश्वराचे भजन करू लागला. इति शुभम. अशा प्रकारे इतर भक्तांच्या भक्तिविजयाच्या या कथा ऐकण्यात आपल्याला अजून स्वारस्य असेल तर यासारख्याच इतर भक्तांच्या कथा आपण या भक्तिविजय ग्रंथमालिकेत नक्की आपल्या प्लेलिस्टमध्ये गुड रिडींग चॅनलवर पाहू शकता. सबस्क्राईब करा गुड रिडींग चॅनलला. पाहत रहा भक्तिविजय हा ग्रंथ कथासार रूपाने मराठीमध्ये. पुढील भागात आणि उर्वरित रसिक मुरार आणि इतर भक्तांच्या कथा 37व्या अध्यायापासून आपण पुढील 9व्या भागात पाहूया. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. कमेंट सेक्शनमध्ये अभिप्राय लिहायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना, मित्रपरिवाराला हा शेअर करायलाही विसरू नका. गुड रिडींग चॅनलवर सच्चरित्र, दासबोध, गरुड पुराण, रामविजय, नवनाथ भक्तिसार, हरिविजय, संक्षिप्त गुरुचरित्र इत्यादी अनेक ग्रंथ, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी असे ग्रंथही मराठी अर्थासहित आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यांचा अवश्य लाभ घ्यावा. त्याचबरोबर मराठी आरत्यांचा अर्थ आणि स्तोत्रांचे मराठीत अर्थ समजून घेण्यासाठी पाहत रहा गुड रिडींग चॅनल. यासारख्याच अनेक पोथ्या, ग्रंथ यांना मराठीत जाणून घेण्यासाठी गुड रिडींग चॅनल नक्की भेट द्या. भेटूया भक्तिविजय ग्रंथाच्या पुढील भागात, 9व्या भागात. हरिओम. जय जय रामकृष्ण हरी. पंढरीनाथ महाराज की जय.